का आवडतो आजच्या पोरींना उभ्या स्थितीतला अनुभव? कारण तिला स्वतःचं नियंत्रण हवं असतं. ती स्वतःच्या हालचाली स्वतः ठरवू शकते. तिच्या मनातली भावना शरीरातून थेट पोहोचते आणि शरीरातून जाणवलेला प्रत्येक स्पर्श ती खोलवर अनुभवते. आजच्या पिढीतील पोरी स्वतःला समजून घेतायत. त्या केवळ अंथरुणावर मर्यादित राहू इच्छित नाहीत. त्यांना अनुभव हवा असतो, तोही उभ्या शरीरात, सजगतेनं. कारण उभं असताना शरीर अधिक सतर्क राहतं. पाठ, मान, कमरेचं वळणं या सगळ्या जागा अधिक स्पष्टपणे भानात राहतात. त्यावरून सरकणारा सौम्य स्पर्श तो तिच्या मनात खोल उतरतो. कधी ती स्वयंपाकघरात उभी असते, मागून कुणी जवळ आलं तर ती घाबरत नाही. उलट तिचं अंग थोडं हलतं. ती मागे न पाहताही प्रत्येक स्पर्श ओळखते. कारण ती फक्त बघत नाही, ती अनुभवते. उभं असणे म्हणजे तिला अधिक मोकळं वाटतं. हात जमिनीवर टेकलेले, हात भिंतीवर टेकलेले, मान थोडी झुकलेली आणि संपूर्ण शरीर सतर्क. ती स्वतःला पूर्णपणे कंट्रोलमध्ये वाटते. अशा स्थितीत तिचं आत्मभान जागं राहतं. प्रत्येक हलकासा आवाज, थोडा गरम श्वास किंवा पाठीमागून फिरणारा हात हे क्षण तिला आतून स्पर्श करतात. पुरुषासाठी देखील हा एक वेगळा क्षण असतो, कारण तिथं काहीच बोललं जात नाही, पण खूप काही समजलं जातं. ती उभी राहून मागं वळते आणि नजरेतूनच बरंच काही सांगते. काही पोरी सांगतात, जेव्हा मी उभी असते तेव्हा मी मला जास्त जाणते. मला काय हवंय, कुठं थांबायचंय, कुठे पुढं जायचंय, हे सगळं माझ्या मनाने सांगते. हा अनुभव तसाच घ्यायला हवा, कुठेही घाई न करता, कुठलीही ओळ न ओलांडता, फक्त भावना ओळखत. भिंतीवर टेकलेली पाठ, श्वासांचा थरार, मानेला ओलसरपणा, हे सगळं भूतकाळातील आठवण नाही, ती त्या क्षणातली सजीव प्रतिक्रिया असते. उभं असणं म्हणजे फक्त शरीर स्थान नाही, ते एक मानसिक स्थिती असते, जिथं व्यक्त होणं सोपं जातं. तिचा चेहरा फुलतो, श्वासांची लय बदलते आणि त्या शांततेत खूप काही घडतं. कधी ती मागं वळते आणि हलकंसं हसते. काही वेळा ती फक्त डोळे मिटून त्या स्पर्शाचा शांतपणे स्वीकार करते आणि कधी कधी ती थोडीशी पुढं सरकते, कारण तिला त्या क्षणातला प्रत्येक थेंब शोषून घ्यायचा असतो. हे सगळं फक्त शारीरिक नसतं, हे मानसिक आणि भावनिक गुंतवणुकीचं दृश्य असतं आणि म्हणूनच उभं राहून घडणारा संवाद अधिक खोलवर जातो. शेवटी ती पाठीवरून खाली हात सरकतो, थांबतो आणि मग पुन्हा वर येतो. तिचा श्वास थोडा बदलतो, पण ती काहीच बोलत नाही, कारण तिला हवा असलेला संवाद शब्दातून नव्हे तर स्पर्शातून होतो. डिस्क्लेमर: हा व्हिडिओ प्रौढ भावनिक समज वाढवण्यासाठी तयार केला आहे. येथे वर्णन केलेले अनुभव परस्पर विश्वास, सन्मान आणि संमतीवर आधारित आहेत. यामध्ये कोणतीही अश्लीलता नाही. यूट्यूबच्या सर्व नियमांचे पालन करण्यात आले आहे. धन्यवाद.